आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 5 घरे शनिवारी मध्यरात्री चोरट्यांनी फोडल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत देवळा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. ज्ञानेश्वर नगरात राहणारे सुराणा पतसंस्थेचे संचालक सुभाष सोनवणे हे सहकुटुंब बाहेरगावी गेले असल्याने घराला कुलूप होते. या बंद घराचा फायदा घेत चोरट्यांनी शनिवारी रात्री कुलूप तोडून घरात प्रवेश करत सामान अस्तव्यस्त केले. सोन्याचे दागिने, वस्तू व रोकड मिळून 70,000 रुपयांचा ऐवज चोरीला गेला. तर गुंजाळनगर येथील बाळासाहेब सोनजे यांचे सेफ्टी डोर, लोखंडी दरवाजे तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश करत कपाटामध्ये शोधाशोध केली. मात्र घरात फारसे काही सामान नसल्याने त्यांना रिकाम्या हाती परतावे लागले. त्यानंतर तालुक्यातील खुंटेवाडी येथील निवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अप्पासाहेब भामरे यांच्या बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी 5,000 रुपयांची रोकड लंपास केली. देवाजी रौंदळ यांच्याही बंद घराचे कुलूप तोडत चोरी करण्याचा प्रयत्न झाला. याशिवाय देवळा येथील गोवर्धन प्रजापत हे कुटुंब लग्न समारंभासाठी गावी गेले होते. तेथेही घरफोडीचा प्रयत्न झाला, मात्र किती ऐवज गेले ते कळू शकले नाही. ज्ञानेश्वर नगर येथे श्रवण पथक तसेच ठसे तज्ज्ञ यांना पाचारण करत देवळा पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.